नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा करण्यात आला गुणगौरव. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार विशाल पुरंदरे व रोखठोक लेखनासाठी पत्रकार विशाल राजे बोरे यांचा उद्योगपती जसपाल सिंग नागरा यांच्या हस्ते स्थानिक शासकीय विश्रामगृहात सत्कार करण्यात आला. परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने माजी सैनिक, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्याची परिवर्तन युवक संघटनेचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांची संकल्पना होती. या समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध उद्योगपती तथा हॉटेल जसनागराचे मालक जसपाल सिंग नागरा लाभले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक मुकुंद भारसाकळे उपस्थित होते. यावेळी बोलताना जसपाल सिंग नागरा यांनी अकोल्यातील पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे संतुलित आहार घेतल्याने कोणताही असाध्य आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो हे देखील पटवून दिले. तसेच प्राध्यापक मुकुंद भारसाकळे यांनीही समाजातील विविध घटकांचा विकास होणे गरजेचे असल्याचे सांगितले. तसेच डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी संत गाडगेबाबा फिरते आरोग्य सेवा अभियानाच्या माध्यमातून हजारो रुग्णांना अकोल्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा व मोफत सेवा औषधी वाटप करून सामान्यांची सेवा केलेली आहे. तसेच संत गाडगेबाबा यांच्या विचाराला समर्पित होऊन त्यांचे कार्य कौतुकास्पद असून पुढील कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे असे ते म्हणाले. आज परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने पत्रकारिता, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, औद्योगिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला, वाणिज्य, विज्ञान व देशसेवेसाठी समर्पित सैनिकांनी केलेल्या कार्याबद्दल प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन हा सत्कार समारंभ घडवून आणला. या प्रसंगी विविध उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अविनाश देशमुख, प्राध्यापक प्रदीप चोरे, डॉक्टर पूजा खेतान, प्रमोद मुरुमकर, प्रवीण वाहुरवाघ, संजय दुर्दैव, इंगळे सर, माजी सैनिक विष्णू डोंगरे, सचिन साठे, डॉक्टर मनोहर घुगे, प्रफुल्ल साठे, प्राध्यापक शत्रुघ्न बिडकर, प्राध्यापक अविनाश राठोड, गोवर्धन मोरे, पत्रकार गहिले, सानप साहेब मांडवकर, अशोक गळेकर, कमलजीत कौर, आनंद इंगळे, अनिल शिंदे, आकाश सिरसाट, प्रमोद धर्माळे, रोहिणी गायकवाड, रामदास लोखंडे, सागर धनोरीकर, नितेश पवार, श्रीकांत भैया, शाकीर खान, प्रमोद गवई, नासिर खान, दीपक चौधरी, आकाश डोंगरे, अब्दुल रहमान, मोहन तायडे आदी उपस्थित होते.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीतीताई वानखडे तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजेश अवचार यांनी केले.
की आपल्या गोरगरीब समाजाच्या उन्नतीच्या दृष्टिकोनातून त्यांच्या मनामध्ये जी तळमळ आहे ते निश्चितच सार्थकी लागणार आहे. कारण बियाणं जसं असेल त्या पद्धतीनं पीक आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामध्ये कितीही जरी समजा ज्याला मारसेना म्हणतो आपण, त्यांना जीवजंतू उधळी म्हणू आपण, कीटकं म्हणू, रोगराई म्हणू, किती जरी त्या असणाऱ्या त्या बियाण्यांवर मारा केला तरी बियाण्यामध्ये जी ताकद असते ती ताकद जर भरपूर असेल, ओरिजिनल आहे, तर निश्चितच ते बियाणं जमिनीला फाडून वर आल्याशिवाय राहत नाही आणि चांगलं पीक दिल्याशिवाय राहत नाही, समाजोपयोगी पीक दिल्याशिवाय राहत नाही. अण्णाभाऊ साठेंचा विचार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जर आपण अंगीकारला तर त्या आधारावर डॉक्टर डोंगरे साहेब हे कार्यरत आहेत असं आपणाला दिसेल. आणि म्हणून कधीही परिवर्तन जे आहे ते हळूवार पावलानं होत असते. परिवर्तन ये बहुत ही एक स्लो गति से अपना प्रारंभ करता है. परिवर्तन हे एकदम असणाऱ्या त्या रेतीच्या ढिगासारखं काही होत नाही आणि रेतीच्या ढिगाऱ्यासारखं जर परिवर्तन झालं तर ते कोसळल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून अनेक महामानव होऊन गेलेले आहेत, परंतु आपणाला दिसेल की चार हजार वर्षापासूनचा जो उत्तम दर्जाचा विचार या देशामध्ये, या जगामध्ये ज्यांनी पेरला तथागत बुद्धांनी, शेवटी संपूर्ण विश्व त्या मार्गानं आपण मार्गाक्रमण करावं अशा प्रकारे संपूर्ण जग त्याला स्वीकारत आहे. म्हणून डोंगरे साहेबांनी हा साधा परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र, हा परिवर्तनाचा जो शब्द आहे माझ्या मित्रांनो, हा आपण ध्यानी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर परिवर्तन कशाचं, परिवर्तन कशाचं झालं पाहिजे? आपण सगळे विचारवंत आहात. या ठिकाणी सत्कार समारंभ आहे, त्याच्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता, आरोग्य, आता ज्येष्ठांगराजींनी त्या पद्धतीनं विचार मांडलेले आहेत. औद्योगिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला, वाणिज्य, विज्ञान व देशसेवेसाठी समर्पित केलेल्या कार्याबद्दल बघा, हे हे एवढे जे विशेषणं आहेत, हे जे नावं आहेत की कोणाकोणा क्षेत्रामध्ये आपण काम करणारे आहात, तर ते जर आपण पाहिलं तर त्याला एकच शब्द लागू पडते की मानव मात्राचा सर्वांगीण विकास. मानव मात्राचा सर्वांगीण विकास जर होत असेल तर त्याला आपण परिवर्तन म्हणतो. मग आपला विकास झाला आहे का? आपला विकास झाला आहे का? आर्थिक झाला का विकास? नाही झाला. शैक्षणिक झाला काय? नाही झाला. सांस्कृतिक झाला काय? नाही झाला. हा संपूर्ण गोरगरीब समाज जो असेल, ज्याला कॉन्स्टिट्युशनल भाषेमध्ये S C, S T, N T, V J, O B C आपण म्हणू, तर हा संपूर्ण समाज आज डिपेंड आहे. आणि या देशामध्ये जो प्रतिगामी समाज आहे त्याच्यात परिवर्तन करण्याची ताकद आपल्याला आणावी लागणार आहे. आपण परिवर्तनवादी विचारांचे आहोत, आपण परिवर्तनवादी विचारांचे आहोत, परंतु जो परिवर्तन होऊ इच्छित नाही, परिवर्तित होऊ इच्छित नाही, परिवर्तन करू इच्छित नाही, असा समाज या देशामध्ये म्हणजे प्रतिगामी समाज आहे. तो प्रतिगामी समाज एखाद्या विषारी नागाप्रमाणे तो पिंड मानून बस बसलेला आहे. तर म्हणून त्यांचं परिवर्तन करण्यासाठी, जसं जसनाकराजींनी या ठिकाणी सांगितलंय की आपल्या तब्येतीमध्ये परिवर्तन करण्यासाठी नॅचरोपॅथीकडे वळलो पाहिजे आपण. म्हणजे बेसिक फॉर्म्युला जो आहे त्याच्याकडे आपण वळलो पाहिजे. तर आपला परिवर्तनवादी विचार जो आहे, तुम्ही आपण परिवर्तनवादी विचारांचे आहोत. एखाद्या असणाऱ्या प्रतिगामी आर एस एस वादी विचारांच्या माणसांच्या डोक्यामध्ये परिवर्तन शब्द येत नाही, हे ध्यानी घ्या. आर एस एस वादी विचारांच्या असणाऱ्या त्या जनसमूहामध्ये परिवर्तन हा शब्द येत नाही. आला तर तो कसा येतो माहित आहे का? तो विषारी नागाप्रमाणे येतो. आणि म्हणून खरी गरज या आपल्या राष्ट्रासाठी, या आपल्या राष्ट्रासाठी खरी गरज आहे त्यांच्यामध्ये परिवर्तन करायचं आहे. त्यांच्यामध्ये परिवर्तन जर करायचं असेल तर आपण पक्के परिवर्तनवादी विचारांचे बनणं गरजेचं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.